कसं गाडी चालतात? गाडी कसं चालवतात? बॅग घेऊन कुठं चालली? कुठं चालली? हा, हॉटेलात चालली. बॅग काय येते? बॅग धरू. हा हा, काय करू? उघडू. पाऊस येतो का? पाणी टाकतोय कोणतरी. होय अन्वी? अनु स्माईल. पाणी टाकतोय कोणतरी तिकडे. हो, पाऊस येतोय. पाऊस नाही, पाणी टाकतोय कोणतरी. मग किती ओरडती बॅग बॅग म्हणून. शांत बस. कुठं चालली? आजीला वर नंदिनीला बोलव. नंदिनीला आवाज दे. नको जाऊ, इकडे ये ना.